नगर परिषद निवडणुकीचा आज शेवटचा दिवस अर्ज भरण्याचा असताना या ठिकाणी अनेक पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, उमेदवार आहेत, त्यांनी शक्ती प्रदर्शन करत खरं तर अर्ज दाखल केलेले पाहायला मिळते. मी सध्या आलो आहोत राजगुरुनगर नगर परिषद या ठिकाणी. पाहतो की खरं तर आज शेवटचा दिवस असल्यामुळे सर्वच पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांनी आज अर्ज दाखल करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केलेली पाहायला मिळते. एकंदरीत आपण पाहिलं तर आळंदी, चाकण आणि राजगुरुनगर या तिन्ही ठिकाणी जे प्रबळ पक्ष आहेत ते खरं तर स्वबळावरती निवडणूक या ठिकाणी लढताना पाहायला मिळते. भाजप असेल, शिंदे शिवसेना असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना असेल, त्यासोबत राष्ट्रवादी Congress पक्ष असेल, यांनी स्वतंत्र स्वबळावरती या ठिकाणी निवडणूक लढताना चित्र पाहायला मिळत आहे. मात्र कधी चाकण नगर परिषदेमध्ये एकंदरीत पाहिलं तर शिंदे शिवसेना असेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल यांनी एकत्रित नगराध्यक्षाचा लढवणार असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र संपूर्ण परिषदेचा आढावा घेतला तर महायुती असेल तर महायुतीमध्ये अनेक ठिकाणी बिघाड झालेला पाहायला मिळतो, कारण की ज्या पद्धतीने पाहतो की सर्वच पक्ष सध्या स्वबळावरती लढतानाचं चित्र या ठिकाणी एकंदरीत पाहायला मिळतंय. त्यामुळे आगामी काळामध्ये नगर परिषदेमध्ये नक्की सत्ता कोणाची येणार तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे अभिषेक समी, सुलझे, T V nine Marathi, Rajgurunagar, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.